राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच बातमी आलेली आहे. 82,000 शेतकऱ्यांच्या खात्यात 58 कोटी रुपये जमा. डीबीटीद्वारे मदत वितरित. ई पंचनामा पोर्टलचा वापर. बँक खाते eKYC करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. पुढील बातमी आलेली आहे. पांढऱ्या सोन्याच्या दरात तब्बल 1800 रुपयांची तूट. गेल्या वर्षी होता 8500 भाव, आज 6700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बातमी आलेली आहे. अवकाळीच्या नुकसानातून 3 तालुके वगळले, सरसकट नुकसान भरपाई देण्याची मागणी. पुढील बातमी आलेली आहे. पिकांवर मररोग, फवारण्या करून बळीराजा झाला त्रस्त. ढगाळ वातावरणाचा रब्बी हंगामावर परिणाम. पुढील बातमी आलेली आहे. शेतकऱ्यांची आता संक्रांत गोड होणार. पुढील 8 दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार नुकसान भरपाई. पुढील बातमी आलेली आहे. नवीन तूर बाजारात येताच भाव कोसळले, उत्पादनातही घट, मजुरी महागल्याने खर्चही निघेना. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी अवश्य खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.